हाय सर्वांना, कसे काय तुम्ही? मजेत ना? आणि मी पण मस्त आहे. तर मी इथे सकाळी उठलेले डब्बा करायसाठी. तर रोजचा तोच टाईम. तर आज उशीर झाला होता थोडा उठायला, कारण की रात्री मी भरपूर अशी तयारी करून ठेवते. सकाळी लवकर डब्बा करायला मग बरं पडतं, ते जास्त घाई होत नाही मग. तर आता वाजलेले साडेसहा, तर साडेसहाला निघ निघतात ते घरी येऊन. तर इथं मी त्यांना डब्बा दिला आणि चहा पिली. तर मला आहे ना सगळ्यात मोठं काम म्हणजे सकाळी लवकर उठायचं, इतका कंटाळा, बापरे खूप कंटाळा. आणि इथे तनू झोपलेली. तर तनू बोलली होती मला रात्री की मला सकाळी लवकर उठव, मला अभ्यास करायचा आहे. तर मला लक्ष नाही राहिलं, पण मला बरं झालं लवकर आठवण आली. तर मी उठवलं तिला, आठ साडेआठ वाजले असेल. तर मस्त झोपलेली होती ती, गार झोपेत होती मस्त. आणि माझी टिकली केव्हा लावून घेतली काय माहिती. तर मी तेच बोलत होते तिला की टिकली कधी लावली, तर ती बोलली सकाळी. तर मला कळेना की आज सकाळी क केव्हा लावली, नाही तर झोपलेली होती, बोलली काल लावली मी.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर अर्धे कामं झालेले आहे माझ्या आवरून आणि अर्धे कामं बाकी आहे. अजून आंघोळ राहिली, तनुची तयारी राहिली, बाकी भांडी धुणी ही पण राहिली. नुसतं डब्बा झालाय आणि मी सकाळी उठले, ब्रश केला, चहा पिले आणि डब्बा केलाय आणि फरशी पुसून झाली आणि बाकीचे कामं सगळे तशीच आहे. तर चला आता मी पटा भेटू नंतर. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि आता कपडे बाकी आहे. कपडे झाले की मग काम आवरलं आणि तेच पुन्हा तनुला पुन्हा शाळेत सोडवायला जायचं. तर चला आता कपडे धुते आणि भेटते तुम्हाला नंतर.
तर इथे झालेले आहे माझे कपडे धुवून. तर आता फक्त तनूची तयारी राहिली आहे, तनूचे केस विसरायचे, तनूची आंघोळ झालेली आहे. तर आता फक्त तनूची तयारी बाकी. तर तनू बाकी पण म्हटलं तरी पण तिला अर्धा घंटा आवरायला लागतो. तर हा ड्रेस पण घालायला खूप वेळ लागतो, बूट, सॉक्स, टाय आणि तिची टिफिन भरायची, अजून पाण्याची बॉटल भरायची. तर ती बोलत होती की माझी छान हेअरस्टाईल करून दे. आता ते नेमकी कशी केस विसरावं तेच मला कळेना तिचे. तर जी ती वेणी घाल बोलत होती ती वेणी मला घालायला जमत नाही, तर ती नाराज झाली.
आणि मी खूप छान मस्त झुट्टू घालून दिलेले तिला, पण तिला ना ते झुट्टू आवडलेच नाही. खूप वाकडं तिकडं तोंड करायला लागली. इतकी छान दिसत होती मस्त, पण ती ती बोलायला लागली की शाळेमध्ये मला मुले मुली सर्वच हसेल, तर मी नाही बोलले, नाही हसणार, तू खूप छान दिसत आहे. तर कसं तरी तिला लाडागोडी लावलेला आहे मी आणि ती पण शांत झाली, तर बरं झालं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा तनूचे झुट्टू घालून झाले आहे. तर तनूचा चेहरा एकदम <laughs> कशी तोंड करते बघा, तिला आवडलंच नाही आहे. पण नंतर मी तिला छान सांगितलं तर नंतर शांत झाली. तर लेकरांचं खूप अवघड असतं. तिची तरी आता तरी आई सगळं करून देतात, मम्म्या सगळं आवरून देतात. आमच्या काळात तर आम्हालाच सगळी तयारी करावं लागायची शाळेत जायच्या टायमाला. कशा पण आपल्या येण्या घालायच्या, केस विचरायचे आणि जायचं. तर मी इथे लावून घेतलं तनूचं जे पावडर उरलेलं होतं ते थोडंसं लावलं. तर मी पण थोडी तयारी केली तिच्याबरोबर आणि आता तयार झालो आहे आम्ही शाळेत जाण्यासाठी.
तर बघा इतकी छान तनूची मी दोन झुट्टू घातलेत आणि तनूला आवडायला नाही. तनू बोलतीये की शाळेमध्ये मला मुले हसल. तर किती छान वाटतंय मस्त. अरे क्यूट दिसतं पिल्लू.
हाय.
तर तनूची कुच्ची अशी घातली मी छान मस्त. कशी वाटतीये? क्यूट वाटते ना? क्यूट क्यूट परी दिसते ना तनू? तर हिचं काय झालंय माहिती का, हिला आहे ना, हिला ही कुच्ची आवडायना नाही, हे झुट्टू आवडायना नाही तनूला. ती बोलती अशी कशी झुट्टू घातली, मला तर खूप छान दिसते मस्त. पण
बाय बाय.
चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत
बाय बाय.
हम्म ह्यो आहे तनूचा फायनली लुक. होय.
आम्ही.